नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे यानी केला सिंहगड रोड परिसरातील एकता नगर पाटील इस्टेट भागात दौरा आणि पूरग्रस्त भागातील लोकांशी संपर्क साधत त्यांच्याशी संवाद केला. पूरग्रस्त भागामध्ये ज्या अडचणी आहेत, प्रशासनास सर्व नागरिकांना मदत करण्याचे आदेश त्यांनी आज येथे दिले आहेत. त्यावेळी त्यांच्या समवेत सर्व संबंधित मंत्री, प्रशासनाचे अधिकारी आणि पोलीस यांच्यासह भागातील सर्व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
नदीमध्ये जो राडारोडा टाकलेला आहे तो काढून जी सीमा भिंत रिटेनिंग वॉल जी आहे ती परत बांधून द्या.
आता त्या NGTने ती भिंत पाडायला सांगितली. आपण त्यांना सांगू की बाबा या भिंतीमुळे यांचं संरक्षण होणार आहे, तर त्याप्रमाणे आपण करू. पहिली गोष्ट तर याचा फ्लो जो आहे हा फ्लो कमी झालेला आहे, तो रुंदीकरण खोलीकरण करणे, राडारोडा काढले.
दोन जण
बस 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 बस
आणि कायमस्वरूपी उपाययोजना करा, कारण दरवर्षीचा त्रास आहे हा.
पाणी येत
नाही, रस्ता होता.
आणि आता काय झालंय, पलीकडच्या लाईनला राडारोडा टाकला
खूप टाकलंय.
त्यामुळे नदी कमी झाली.
हा, आणि इकडे पाणी
बारीक झालेला आहे.
आपल्याला काय करायचं, एक मिनिट. पहिली गोष्ट, जे राडारोडा समोर टाकलेलं आहे ते काढून टाकणे, खोलीकरण करणे आणि या नदीचं जी पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढवणे.
दादा मोबाईल तुझा मागे घे थोडं चालतं.
बरोबर? ऐका ना, ऐका, त्याच्यावर येतो मी, त्याच्यावर येतो मी. आणि नुसती भिंत बांधून होणार नाही, आपल्याला हे पण करायला लागेल. आणि मग हे केल्यानंतर ते भिंतीचं NGT आपण ती भिंत यांच्या प्रोटेक्शन वॉल म्हणून काम करते असं त्यांना सांगू आपण आणि तेही करू आपण.
अरे ढकलू नका रे, पुढे लेडीज आहेत.
आणि तिसरा जो विषय आहे, तो कायमस्वरूपी परमनंट रिडेव्हलपमेंटचा. तुमच्या बिल्डिंगला किती वर्ष झाली?
25 वर्ष.
25 वर्ष झाले.
याच्यामध्ये अगोदर बांधल्या
या ना सर, तुम्ही या ना, आम्ही कुठं नाही म्हणणार.
नंतर आली,
आम्हाला आमचे लाईव्ह घेतो, आमचं चालू आहे सर कवर. तुम्ही तुमचं जावा ना, इकडं नाही ना.
विषय झाले. एक नदीची कॅपॅसिटी वाढवणे, राडारोडा काढणे, काढून टाकणे आणि मोठं भिंत बांधण्याची व्यवस्था करणे.
मला येणार नाही. त्या साईडला
आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा रिडेव्हलपमेंट म्हणजे परमनंट तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे. त्याच्यासाठी स्वतः मी का आलो हे बघण्यासाठी आलो आहे, कारण आपल्याला एक नवीन DCR तयार करायला लागेल, नवीन नियमावली तुमच्या या भागासाठी रिडेव्हलपमेंटसाठी, कारण तुमचं ब्ल्यू लाईनमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला ती पॉलिसी हे धोरण
त्या गोष्टींना साहेब
SRA मध्ये तुम्हाला देता येणार नाही, तुम्हाला क्लस्टर करायला लागेल.
त्या गोष्टींना कायदेशीर प्रक्रियांना वेळ लागू शकतो.
अरे बाबा, सगळं करायला तोपर्यंत आपल्याला काय करायचं?
आमची एकच विनंती आहे की राडा रोडा काढून रिटर्निंग वॉल काढ दिली तर हा प्रश्न बऱ्यापैकी येस.
त्याच्यावर आपण वॉर फुटिंगवर काम
खूप छान काम केलेलं आहे. महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका.
सगळ्यात महत्वाचं साहेब तुमचा आभार.
आणि चिपळूण जेव्हा पूर त्यांचा जीव केवढा होता एवढा, म्हणून अख्खी यंत्रणा आम्ही लावली.
सगळ्यात खूप छान काम केलं.
आणि म्हणून ती यंत्रणा आम्ही इकडे लावली.
सगळ्यात महत्वाचं आज तुम्ही बरं का,
बरोबर.
2 मिनिटं
घेत नाही म्हणून आपल्याला काय करायला?
थोडं मागे ये ना, वाईट मध्ये एवढं वाईट मध्ये ये ना, त्या लेडीज दिसतील ना.
हो थांबा जरा, थांबा जरा बोलतात.
हा मग फ्रेम मध्ये पूर्ण घालतो मग आता.
हो थांबा जरा, हा देते, थांबा जरा 2 मिनिटं.
रुंद करून असं या पाण्याबरोबर ते पाणी पण
मागणं दिलं त्या आजीने.
पहिलं म्हणणं आहे की याची
तुम्ही लेडीज लोकांनी हातात द्या, म्हणजे त्यांना पुढे कोणाच्या हातात द्या, कोणाच्या पण हातात द्या.
दोन ओढ्यांचं पाणी, दोन नाही भरपूर आहे. वरपासून येतं, वडगाव वगैरे तिकडून येतं. आलेलं आहे.
पाहू केला जातो. NGTच्या इंटरप्रिटेशन योग्य पद्धतीने होणं गरजेचं आहे.
हो काय
जाऊ दे, जाऊ दे.
हात खाली घ्या दादा.
तुम्ही हे 100% भरलं आणि तिथून खडकवासला भरलं रेड अलर्टच्या वेळेस, तर हा खूप मोठा मुद्दा आहे. खडकवासला रिझर्वायर आहे 50%च्या वर इन केस ऑफ जेव्हा खूप अतिवृष्टी होते तर 50%च्या वर त्याची पातळी ठेवू नका. काय होतं मागच्या डॅममधला जो अपसर्ज येतो,
काय होतं नाही, आता सुद्धा 62% ठेवला होता, परंतु अत्यंत कमी काळामध्ये खडकवासला धरण आणि पुणे शहराच्या मध्ये प्रचंड पाऊस होतो दरवेळेला आणि तो फ्री फ्लोईंग जो काही वॉटर फ्लो वाढू शकत नाही, हा प्रॉब्लेम आहे. आता यावेळेला सुद्धा काल पण त्याच्यापेक्षा जास्त पाऊस काल होता, 45,000 विसर्ग सोडला
सर, पण 45,000 फक्त गुडघ्यापर्यंत पाणी आलं होतं.
फ्री कॅचमेंटमध्ये पाऊस नव्हता जास्त.
सुरुवातीला 70,000 सोडलं होतं आणि इन्फॉर्मेशन दिली नव्हती.
नियोजनाचा अभाव आहे.
आणि सांगितलं होतं 40,000.
हो,
तेव्हा सायरन भोंग्या
नाही आलं नव्हतं,
काही नाही. रात्री 3:30 वाजता त्यावेळेस आम्हाला
सांगतोय आता सिस्टीम करा, लोक अलर्ट होतील. आपल्याला बघा सगळ्यात महत्वाचं जीव वाचवणं, त्याच्यापेक्षा दुसरं काय महत्वाचं नाही. तर त्यामुळे ते आपण करण्यासाठी सगळं नियोजन करू. आम्ही आता बसून त्याच्यावर सगळं प्लॅनिंग.
आणि मला बोलायचंय, एक मिनिट.
ऐका ऐका, तुम्ही टू व्हीलरचं नुकसान झालेलं आहे, गाड्यांचं नुकसान झालंय. कलेक्टर आणि महापालिका आयुक्तांना मी सांगितलंय, उद्या इन्शुरन्स कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना बोलून मिटिंग करणार आहेत ते, आणि त्याच्यामधून जरा थोडंसं पॉझिटिव्ह विषय
आणि ज्यांचे इन्शुरन्स
साहेब आपले आभार बरं का,
मदत जास्त.
मुख्यमंत्री.